नको पडूस मध्ये.
अरे
नाही, बाबांनी काय केलं, त्यांना हवं तेच केलं ना, मग मी तेच करतोय. यांचं सगळं ठरलंय. ते सुरुंग पेरलेल्या जमिनीवरून चालणारे सैनिक असतात ना, तसं चालत राहायचं फक्त, त्याच त्याच स्पॉटवर पाय टाकत.
अरे राहुल,
हे डिग्री, नोकरी, लग्न, संसार, पेन्शन. अरे जरा पाय इकडे तिकडे पडला तर काय स्फोट होणार आहे का रे बाबा?
चिंधड्या झाल्यानंतर शहाणपणा येऊन उपयोग आहे का पोरा? हा, किती ताणायचं, कुठे थांबायचं कळायला नको. अपयश यशाची पहिली पायरी असते, अगदी बरोबर आहे, पण अधिक अपयश ही यशाची दुसरी पायरी असते का? अहो काहीतरी समजावा त्याला.
नाही, मी समजावते त्याला, पण गंमत कशी आहे बघा. राहुलला वाटतंय की तो बाबा आणि मामा यांच्या कात्रीत सापडलाय. तुम्हालाही वाटतंय की तुम्हाला दोन्हीकडून वाईटपण आहे. ते तुम्हा दोघांच्याही बोलण्यात काही अंशी तथ्य असेलही. माझं म्हणणं फक्त इतकं आहे मिस्टर नेने की आता तुम्ही दोघांनी एकमेकां
अहो मला एक सांगा, माझा अनुभव किंवा माझं आत्तापर्यंत
माझा अनुभव, माझं आयुष्य ही प्रत्येक गोष्ट मोजण्याची एकमेव फूटपट्टी आहे का?
मग नाहीये का?
इथेच गफलत झाली.